शुभमंगल शुभमंगल सावधान. अय अर्पिता, मी लग्नाला चाललोय आता.
काय? जावा जावा. कोणाच लग्न आहे?
माझ्या मित्राचं लग्न आहे आणि कोणाचं आहे म्हणजे?
बाशिंग का तुम्ही बांधलंय?
ती वय बघा म्हणलं एखादी करवली पटली तर पटली.
अहो तुम्ही असं बांधले म्हणतील लोका लोका हे आज लग्न आहे, ह्या संग ह्याला लाईन सुद्धा मारायला लागो.
का बर?
बघूनच पळून जातील तुम्हाला.
कशामुळं?
म्हणतील ती दाढी वाढवली पोरानं, काळ पण आहे जरा, काय कामधंदा करत नाही.
कसला ग गोरा पान देखना नुसता.
आणि जरा एकतर ते मंडोळ्या बांधणारे जरा येडे दिसते म्हणतील तुम्हाला बघून.
का काय झालं?
इडी माणसं असं करते ती वा, चांगली माणसं करत नाही ती. लग्नातच जेव्हा लग्न फिक्स होते ना तेव्हाच मंडोळ्या बांधते ती.
असं म्हणते वय?
हा, काय तुम्हाला वाटतंय आणि काय मला तर कळत नाही.
अगं
लग्न तुमच्या मित्राचं आणि मंडोळ्या बांधले ते तुम्ही, त्याच्या चोरून आणल्या काही मला वाटतंय.
हा ए काय पण म्हणत जाऊ नको अगं उगाच.
म्हणे तुटले काय करता.
ए असू दे, आपलं गरीबाचं हा एकुलतं एक म्हणून सांभाळून ठेवलंय ग.